प्रचार की वास्तव? The Kerala story 2 वर गंभीर आरोप, कोर्टात पोहोचला वाद. कथानक की गुप्त अजेंडा? रिलीज पूर्वीच वाढले संशयाचे प्रश्न. संवेदनशील दृश्यामुळे खळबळ, चित्रपटावर भडक कथानक असल्याची टीका. ट्रेलर नंतर देशभर चर्चा, चित्रपटावर प्रचार आणि वास्तवाचा वाद. प्रदर्शनाच्या अवघ्या आठवड्याभर आधीच the Kerala story 2 हा चित्रपट नव्या वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. ट्रेलर प्रदर्शित होताच चित्रपटाच्या आशयावर तीव्र राजकीय आणि सामाजिक चर्चा सुरू झाली असून केरळपासून ते राष्ट्रीय पातळीवर या चित्रपटावर प्रश्न उपस्थित केले जात आहे. नेमका वाद कशावरून पेटला आहे आणि न्यायालयापर्यंत हा मुद्दा कसा पोहोचला, पाहूया सविस्तर पण संक्षिप्त रिपोर्ट. कामाख्या नारायण सिंग दिग्दर्शित आणि विपुल अमृतलाल शहा निर्मित the Kerala story 2 या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये हिंदू तरुणींना आंतरधर्मीय विवाहाच्या माध्यमातून फसवले जाते, त्यांच्यावर अत्याचार होतात आणि जबरदस्ती धर्मांतर घडवले जाते असा दावा दाखविण्यात आला आहे. तीन महिलांच्या कथांद्वारे ओळख, श्रद्धा आणि स्वातंत्र्य गमावल्याचे चित्रण केल्याने चित्रपटाचा आशय वादाच्या केंद्रस्थानी आला आहे. ट्रेलरमधील एका दृश्यात एका हिंदू महिलेला जबरदस्तीने गोमांस खायला घालण्याचे चित्रण दाखविण्यात आले असून या दृश्यावर सर्वाधिक आक्षेप घेतले जात आहे. भारतात गोमांसाचा मुद्दा धार्मिकदृष्ट्या संवेदनशील मानला जात असल्याने या दृश्यामुळे भावनिक आणि राजकीय प्रतिक्रिया उमटल्या आहेत. केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी या चित्रपटावर खोटा प्रचार आणि विषारी सामग्री पसरवल्याचा आरोप करत तीव्र टीका केली आहे. त्यांनी हा चित्रपट राज्याच्या सांप्रदायिक सलोख्याचा धक्का देणारा असल्याचे म्हटले आहे. यानंतर श्रीदेव नंबुदरी यांनी केरळ उच्च न्यायालयात याचिका दाखल करत चित्रपटाच्या प्रदर्शनाला आव्हान दिले. न्यायालयाने माहिती व प्रसारण मंत्रालय, सेन्सर बोर्ड आणि निर्मात्यांना नोटीस बजावली असून 24 फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे. दरम्यान चित्रपटाला सेन्सर बोर्डाकडून UA प्रमाणपत्र मिळाले असले तरी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय परिणामांवर मोठी चर्चा सुरू आहे. समर्थकांच्या मते हा चित्रपट जागरूकता निर्माण करणारा आहे, तर टीकाकारांच्या मते तो एकतर्फी आणि सांप्रदायिक कथानक मांडतो. एकूणच ट्रेलरपासून सुरू झालेला वाद आता न्यायालयापर्यंत पोहोचला असून the Kerala story 2 च्या प्रदर्शनापूर्वीच वातावरण तापले आहे. चित्रपटाचा आशय, त्यांचे राजकीय परिणाम आणि सामाजिक संवेदनशीलता या मुद्द्यावर देशभरात चर्चा रंगली आहे. आता केरळ उच्च न्यायालयाच्या सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागले असून पुढील निर्णय चित्रपटांच्या भवितव्यावर आणि वादाच्या दिशेवर निर्णायक ठरणार आहे. अशाच घडामोडी व अपडेट्स मी अपर्णा आपल्यापर्यंत घेऊन येतच राहणार. तोपर्यंत बघत रहा Deshonnati. नमस्कार.